पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी कार्यशाळेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी या कार्यशाळेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. दीप प्रज्वलन करावे व अज्ञानाचा बंदिस्त खवळांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर करावे. विषमतेचा अंधार दूर करून मनामनात दीप पेटूया. हाच दीप सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्ञानाचा तेवत राहावा या उद्देशानंच या कार्यशाळेचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. भिगवण कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर महादेव वाळुंज यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. त्याचबरोबर बावडा रत्नप्रभा देवी महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वावरे सर यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन या ठिकाणी होत आहे. या सर्वच मान्यवरांचं टाळ्याच्या गजरामध्ये पुन्हा एकदा आपण सर्वजण जोरदार स्वागत करूया. या ठिकाणी आवर्जून आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी साताऱ्यावरून माननीय श्री डॉक्टर ज्ञानदेव मस्के सर, कुलगुरू कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर.
ते पण मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याच्यावरतीही भर देणं अतिशय महत्वाचं आहे. आता आपली जी एफ डी आयची पॉलिसी आहे, आपली जी केंद्र शासनाने आणलेली, खूप साऱ्या फॉरेनच्या कंपनीज पण आज आपल्या पूर्ण भारतामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या एम I D Cs मध्ये प्रोजेक्ट टाकत आहेत. आज आपल्या सर्व.